या ठिकाणी आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आदरणीय क्षीरसागर साहेब, आदरणीय धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब, आदरणीय संजयदादा मंडलिक साहेब, दक्षिणचे आमदार आदरणीय अमल महाडिक साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख नेते, सर्व पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, नेते आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी ज्या एक ऐतिहासिक विजय झाला त्याचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचंच अभिनंदन, आपल्या सगळ्यांचंच या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा. अभिनंदन तुमचंच करायचं नाही तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या शहरातल्या सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांचंच अभिनंदन करायला पाहिजे. खूप आनंदाचा अशा पद्धतीचा हा प्रसंग आहे. या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं महायुतीला यश मिळालं त्याबद्दल कोल्हापूरच्या जनतेचं मनापासून आभार. त्यांनी ज्या पद्धतीनं विश्वास दाखवला, आपण सगळ्यांनी सांगितलेलं व्हिजन आणि त्या व्हिजनला अनुसरून अशा पद्धतीनं जे काही प्रचंड अशा पद्धतीचं मताधिक्य दिलं त्या मताधिक्याबद्दल कोल्हापूर शहरातल्या सगळ्या शहरवासियांचं सुद्धा आपण सगळेजण महायुती म्हणून मनापासून आभार मानूया. दिलेली संधी, दिलेली जबाबदारी मोठ्या ताकदीनं, शक्तीनं, विश्वासानं आणि आत्मविश्वासानं पेलण्यासाठी आपण सगळेजण
समर्थ आहात. आपण सगळेजण ज्या पद्धतीनं लोकांसमोर गेलात त्याच पद्धतीनं पुढच्या 5 वर्षांमध्ये सुद्धा आपण सर्वच मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा संकल्प करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर कालचा दिवस आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. एक एक मिनिटसुद्धा आपल्या सगळ्यांना उत्कंठा होती, हुरहुर होती, भीती होती आणि क्षणार्धात एकच निकाल लागला की मात्र आपण सगळेजण अतिशय उत्साहानं सगळेजण अगदी आनंदित होत होतो. एका बाजूला 45 लोक निवडून आले त्याचा आनंदोत्सव तर साजरा करायचाच आहे, परंतु त्याबरोबर आपल्याबरोबरचे इतर काही लोक की जे थोड्या थोड्या फरकानं सुद्धा पराभूत झाले. खूप चांगल्या पद्धतीची लढाई आपण सगळ्यांनी केली, एकसंघपणाने केली आणि त्या सगळ्याचा एक चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता तो शब्द आणि त्यांनी सांगितलेलं सगळं व्हिजन पूर्ण करण्यासाठी शहरवासियांची अनेक वर्षाची विकासाची जी काय सगळे अपेक्षित असणारी सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण संघटितपणानं काम करूया आणि भविष्यकाळामध्ये कोल्हापूर आत्ताच आणि आपल्या सगळ्यांच्याकडे दिलेल्या सत्तेनंतर कोल्हापुरात आपण काय केलं याचं एक चांगल्या पद्धतीचं चित्र तयार करून आपण सगळेजण कामाला लागूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. सन्माननीय दक्षिणचे आमदार अमल महाडिक साहेब आणि आम्ही आता बोलत होतो त्यावेळेला सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की आता पुढचं जे काय बजेट येणार आहे त्या बजेटमध्ये सुद्धा आपण या सगळ्या शहरवासियांना दिलेल्या जे काय आपण सगळे वचनं आहेत, आश्वासन आहेत, त्या सगळ्याची पूर्तता करण्याची सुरुवात सुद्धा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण पुढे जाऊया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आनंदोत्सव आहे, जल्लोष आहे, उत्साह आहे आणि मला असं वाटतं की सगळे नगरसेवक एका बाजूला इथं थांबलेत, पण त्यांचा सगळ्यांचा सुद्धा सत्कार करण्यासाठी अनेक लोक की जे तुमच्यावर प्रेम करतायत, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत, पण तरीसुद्धा महायुतीला मिळालेलं यश, या यशाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी नामदार मुश्रीफ साहेब असतील, आम्ही असू, सन्मान्य आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, आपण सगळेच जण जमलोय.
ते एवढ्याचसाठी की पहिल्यांदाच महायुतीला एवढं घवघवीत यश मिळालं आहे आणि त्यामुळं एका बाजूला ह्या यशाचा आनंदोत्सव आणि नवीन कामाचा संकल्प अशा पद्धतीचं काम सुरुवात करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करतो राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांना, त्यांनी आपणा सर्वांना मार्गदर्शन करावं.
कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये महायुतीला जे प्रचंड यश मिळालं आणि 45 नगरसेवक आपले निवडून आले आणि उद्या आपला महायुतीचा महापौर होणार आहे, त्याचा आनंद लुटण्यासाठी
उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, खासदार धनंजय मंडलिक, क्षीरसागर साहेब, अमल महाडिक, माजी खासदार संजय मंडलिक, या ठिकाणी उपस्थित तिन्ही पक्षांचे सर्व नेते, अध्यक्ष, पदाधिकारी आणि आपण सर्वजण नगरसेवक, नगरसेविका, ज्यांनी ज्यांनी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले ते या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, पहिल्यांदा नवनिर्वाचित सर्व नगरसेवक नगरसेविकांचा मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. दुसरं अभिनंदन आणि शुभेच्छा आणि आभार की ज्याने तुम्हाला निवडून आणण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं त्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. तुम्हाला उमेदवारी देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मोठ्या मनाने त्याग केला, आपली उमेदवारी परत घेतली, तुमच्यासाठी ते राबले, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. बंधू भगिनींनो, आताच आपले खासदार धनंजय महाडिक, राजेश क्षीरसागर साहेब आणि मुन्ना महाडिक आणि पालकमंत्री आबिटकर साहेबांनी या कोल्हापूरच्या व्हिजनपासून कोल्हापूरच्या सर्व विकास कामाबरोबर आपण काय करावं हे सांगितलेलं आहे. मी त्यामध्ये फारसा वेळ घेणार नाही, परंतु याचा मी पुराणा खेळाडू असल्यामुळं काय होणार आहे आणि ते कसं टाळलं पाहिजे हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आता आपल्याला माहिती आहे की पहिल्यांदा सर्व नगरसेवकांनी आता महाडिक साहेबांनी सांगितलेला वचननामा रात्री झोपताना वाचा. गेल्या गेल्या ज्यांनी ज्यांनी निवडून दिले त्या प्रभागातील लोकांचे पहिले आभार माना. 2-3 दिवस त्यासाठी खर्च करा. त्यांचे जाऊन वृद्धांचे, ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या, पाया पडा, ज्यांनी आपल्याला मदत केली त्याचे आभार माना. कारण आता लगेच ताबडतोबीनं महापौर विपौर निवडणुका होत नसतात, अजून गॅजेट व्हायला अजून 10-15 दिवस अवकाश आहे आणि त्यानंतर 7-8 दिवस नोटीसला वेळ आहे. त्यानंतर तिन्ही पक्षांच्या नेते मंडळींना मी एक सांगेन की त्यांना आपल्या महानगरपालिकेची पहिल्यांदा आपल्या ह्याचे गटनेता निवडला पाहिजे आणि कलेक्टरकडं आपली आघाडी जरी चिन्हावर आपण आलो असलो तर ती ताबडतोबीनं रजिस्टर केली पाहिजे महिन्याच्या आत. म्हणजे खऱ्या अर्थानं डिस्क्वालिफिकेशनचा अधिकार त्या पक्षप्रतोदाला प्राप्त होतो. म्हणजे महिन्याच्या आत आपापल्या पक्षाने आपापला गटनेता निवडणं आणि ते रजिस्ट्रेशन करणं याची माहिती कलेक्टर ऑफिसकडे मिळेल. ते काम आपले चाणक्य जयंत पाटील साहेबांकडे द्या. एक 2-3 खरोखर त्या 2-3 पक्षाचे एक 3 प्रमुख कोर कमिटी केली पाहिजे. भारतीय जनता पक्ष असेल, आमचा असेल किंवा भाजपचा असेल, आणि नगरसेवकांची सुद्धा काहीतरी कमिटी केली पाहिजे. कारण रोजच्या रोज तिथं भानगडी असतात. भानगडी म्हणजे भानगडी आहे ना, काहीतरी घटना घडतात, मग पेपरबाजी होते. आणि जे मी प्रसिद्धी माध्यमांना दोष देत नाही, खरं प्रत्येक बातमी माझी आलीच पाहिजे, चुकीची किंवा वाईट, हे टाळलं पाहिजे आपण. त्यामुळं पक्षाची, तिन्ही पक्षाची बदनामी होते. आपण सभागृहात बोलत असताना सगळे मीडिया असतो, मग माझं कसं येईल भाषण, त्यासाठी आपण काय बोलतो आणि त्यामुळे या तिन्ही पार्टीवर काय परिणाम होतो याचे सुद्धा अवधान बाळगण्याची गरज आहे. जी पार्टी मिटिंग होईल तुमची बोर्ड मिटिंगच्या आधी, त्याच्या आधीच काय भांडायचं, मारायचं, खुर्च्या फेकायचं करायचं. परंतु जनरल सभेमध्ये गेलं की जे एकमताने ठरलेलं आहे तेच मत मंजूर करायचं. कसलाही वाव आपल्या तिन्ही पक्षाच्या बदनामीला द्यायचा नाही, कसलाही हे करायचं नाही. आता एक आपल्याला उघड बोलणं मी बरोबर नाही, कारण कमिट्या करत असताना सुद्धा गेल्या वेळेला राजेश क्षीरसागर साहेबांची आपण मदत घ्यायला लागली होती, मेजॉरिटी असून सुद्धा, आणि 4 वर्षे आपण KMT दिली, बरोबर आहे सर? <laughs> मग तसं आता विरोधी पक्षाला मदत घ्यायला लागू नये एवढी व्यवस्था केली पाहिजे आपण.
तर त्या पद्धतीनं व्यवस्थित केला. याचा एक 25-30 वर्षाचा मला अनुभव असल्यामुळं तुम्ही सगळ्यांनी अतिशय सांघिकपणानं, अतिशय एकमेकावर गैरसमज न करता, त्यानं काहीतरी भानगड केली असेलच ह्या पद्धतीने न बघता काय असेल तर त्याला खाजगीत बोलवा, पदाधिकाऱ्याला खाजगीत विचारा, त्याच्या चेंबरमध्ये जावा, परंतु हे चव्हाट्यावर आणू नका. त्याचं खाली एक कनी एक रूम असती, तिथं बसून हे रोज यांचं चालूच, कृपया ते टाळावं अशी माझी हात जोडून विनंती आहे. त्यामुळे तिन्ही पक्षांची आपली बदनामी होणार नाही. आता तिसरा जो विषय आहे तो आपल्या निधीचा. तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही आता निवडून आलेला आहात. ही महिना आहे जानेवारी, पुढच्या महिन्यात बजेट आहे आणि गेल्या वर्षभरात लाडक्या बहिणीमुळे पैसे मिळालेले नाहीत, तर यावर्षी बजेट भरपूर मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जी लोकांना आश्वासन दिले असतील ते लक्षात ठेवा. कामं दोन प्रकारची असतात. एक आपल्या प्रभागातील अत्यावश्यक ज्या लोकांनी अडचणी सांगितलेल्या आहेत, निवडणुकीत आपल्याला अडचणी त्यांनी निदर्शनं आणलेल्या आहेत, त्या एका वहीत लिहून ठेवा, त्या लवकर कशा होतील ते बघा. आणि दुसरे विषय आहेत ते शहराचे. मग शहराचा घनकचऱ्याचा प्रकल्प असेल की जो सामुदायिक, ज्याचा उल्लेख मगाशी मुन्ना महाडिकांनी आणि क्षीरसागर आणि आंबेडकरांनी केला, या दोन विषय आपल्या लक्षात ठेवा. आपल्या प्रभागातलं काम आणि शहराच्या वैभवामध्ये आणि विकासाला भर घालणारं याकडे लक्ष केंद्रित करणं आणि त्यासाठी मुंबई आणि दिल्लीतून निधी आणणं, ह्या दोन गोष्टी अलग ठेवून आपण चांगलं काम करावं. तुमच्या युतीला दृष्टी लागू नये अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि मनपूर्वक तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार इथे संपन्न होणार आहे. तत्पूर्वी सर्व नेते मंडळी आणि नगरसेवकांच्या सोशल मीडियाला सक्त सूचना आहे, कुणीही पुढे यायचं नाहीये. तुम्हाला सर्व फोटोज
एक तासाभरात गुगल लिंकद्वारे मिळतील. आपण प्रभागनिहाय सत्काराला सुरुवात करूया. प्रभाग क्रमांक 2 मधील श्री वैभव दिलीप माने
यांचा सत्कार या ठिकाणी सुरुवातीला संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 2 मधील महायुतीचे विजयी उमेदवार वैभव दिलीप माने. त्यानंतर हलगी जरा थोडा वेळ बंद करा. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 मधील महायुतीच्या विजयी उमेदवार अर्चना उमेश पागर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. प्रभाग क्रमांक 2 मधील महायुतीच्या विजयी उमेदवार अर्चना पागर. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 क मधील महायुतीच्या विजयी उमेदवार प्राजक्ता अभिषेक जाधव यांचा सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होईल.
प्रभाग क्रमांक 2 ड मधील महायुतीचे विजयी उमेदवार स्वरूप सुनील कदम यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. महायुतीचे प्रभाग क्रमांक 2 मधील विजयी उमेदवार वैभव दिलीप माने, अर्चना उमेश पागर, प्राजक्ता अभिषेक जाधव आणि स्वरूप सुनील कदम आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3 मधील विजयी उमेदवार प्रमोद भगवान देसाई यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. प्रभाग क्रमांक 3 अ मधील महायुतीचे विजयी उमेदवार प्रमोद भगवान देसाई. त्यानंतर महायुतीच्या 3 ब मधील विजयी उमेदवार वंदना विश्वजीत मोहिते यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 3 क मधील महायुतीच्या विजयी उमेदवार राजनंदा महेश महाडिक यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 3 ड मधील महायुतीचे विजयी उमेदवार विजयेंद्र विश्वासराव माने यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. प्रभाग क्रमांक 3 अ मधील सर्व विजयी उमेदवार प्रमोद भगवान देसाई, वंदना विश्वजीत मोहिते, राजनंदा महेश महाडिक आणि विजयेंद्र विश्वासराव माने यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 क मधील महायुतीच्या विजयी उमेदवार पल्लवी निलेश देसाई यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 5 क मधील महायुतीच्या विजयी उमेदवार पल्लवी निलेश देसाई, आपलं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 मधील महायुतीच्या विजयी उमेदवार शीला अशोक सोनुले यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. प्रभाग क्रमांक 6 अ मधील महायुतीच्या विजयी उमेदवार शीला अशोक सोनुले. प्रभाग क्रमांक 6 ब मधील महायुतीच्या विजयी उमेदवार माधवी प्रकाश गवंडी यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. प्रभाग क्रमांक 6 ब मधील महायुतीच्या विजयी उमेदवार माधवी प्रकाश गवंडी, आपलं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 क मधील महायुतीच्या विजयी उमेदवार दीपा दीपक काटकर आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. प्रभाग क्रमांक 6 क मधील महायुतीच्या विजयी उमेदवार दीपा दीपक काटकर. प्रभाग क्रमांक 6 मधील महायुतीचे विजयी उमेदवार शीला अशोक सोनुले, माधवी प्रकाश गवंडी आणि दीपा दीपक काटकर आपलं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 अ मधील महायुतीचे विजयी उमेदवार विशाल किरण शिराळे यांचा सत्कार या ठिकाणी होईल. सर्व सत्कार स्वीकारलेल्या नगरसेवकांना विनंती आहे, सत्कार स्वीकारल्यानंतर नेते मंडळींच्या पाठीमागच्या बाजूला पुरुष मंडळी बसतील आणि त्यानंतर महिला वर्ग मागच्या रांगेत बसेल. प्रभाग क्रमांक 7 अ मधील विजयी उमेदवार विशाल किरण शिराळे यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 ब मधील विजयी उमेदवार दीपा अजित ठाणेकर यांचाही सत्कार या ठिकाणी होईल. प्रभाग क्रमांक 7 क मधील विजयी उमेदवार मंगला महादेव साळोखे यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7 क मधील विजयी उमेदवार मंगला महादेव साळोखे, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 ड मधील विजयी उमेदवार ऋतुराज राजेश क्षीरसागर यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. प्रभाग क्रमांक 7 मधील महायुतीचे सर्व विजयी उमेदवार विशाल किरण शिराळे, दीपा अजित ठाणेकर, मंगला महादेव साळोखे आणि ऋतुराज राजेश क्षीरसागर आपलं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8 अ मधील महायुतीच्या विजयी उमेदवार अनुराधा सचिन खेडकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. प्रभाग क्रमांक 8 अ मधील महायुतीच्या विजयी उमेदवार अनुराधा सचिन खेडकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
यानंतर प्रभाग क्रमांक 9 मधील महायुतीचे अधिकृत विजयी उमेदवार विजयसिंह वसंतराव देसाई यांचा सन्मान या ठिकाणी होईल. प्रभाग क्रमांक 9 अ मधील महायुतीचे विजयी उमेदवार विजयसिंह वसंत.